वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज, महाराष्ट्रामध्ये मेंढपाळ बांधवांची गाथा. उदरनिर्वाहासाठी गावोगावी भटकंती करून शेतात उघड्यावरच पाडाव टाकण्यासाठी मेंढपाळांना शेतकऱ्यांना अक्षरशः विनवण्या कराव्या लागत आहेत. ज्या शेतकऱ्यांची शेती खाली झाली आहे, अशा ठिकाणी जवळपास चाऱ्याची उपलब्धता व क्षेत्राचा अंदाज घेऊन मेंढपाळ बांधव मुक्काम करतात. पोटच्या मुलांपेक्षा मेंढ्यांची काळजी घेणाऱ्या मेंढपाळांना रणरणत्या उन्हातान्हात मेंढ्यांसाठी चाऱ्याची तजवीज करून ठेवावी लागत आहे. दुपारी कडक ऊन, सायंकाळी वातावरणात निर्माण झालेला उकाडा, अशातच त्यांचा दिवस जातो. अनेक जण पारंपरिक पद्धतीने हा व्यवसाय करतात. सध्या मोजक्याच गावातील धनगर बांधवांकडे शेळ्या मेंढ्या आहेत. शेकडो रिकाम्या हातांना उद्योग देण्याची क्षमता या व्यवसायात आहे. मात्र दुर्लक्षित असलेल्या या व्यवसायाला प्रगतीची तारे अजूनही पाहिजे तशी खुली झालेली दिसत नाहीत. दरवर्षी येणाऱ्या दुष्काळांचा सामना मेंढपाळांना करावा लागतो. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत जीवन जगत असतानाही मेंढपाळ आपल्या रोजच्या जात असलेल्या दिनचर्येत खुश दिसतात. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.